मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर नगराध्यक्षपदाची निवडणूक आता रंगतदार स्थितीत पोहोचली आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, महायुतीच्या वतीनं सौ सुवर्णाताई खताळ यांनी नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत महायुतीचे कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उमेदवारीमुळे आता संगमनेरमध्ये महाविकास आघाडीच्या सौ मैथिलीताई तांबे विरुद्ध महायुतीच्या सुवर्णाताई खताळ यांची थेट दुरंगी लढत पाहायला मिळणार आहे. सी 24 तास या वृत्तवाहिनीशी बोलताना सुवर्णा खताळ यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार तसेच स्थानिक नेते अमोलभाऊ खताळ यांचे आभार मानले. ज्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीमध्ये जनतेनं आमच्यावरती विश्वास दाखवून आम्हाला विजयी केलं, त्याच विश्वासानं संगमनेर शहराच्या विकासासाठी आमच्यावरती विश्वास ठेवावा असं आवाहन खताळ यांनी केलं. शहराचा मोठ्या प्रमाणावरती विकास करण्यासाठी जनतेनं आम्हाला भरघोस मतांनी विजयी करावं अशी विनंती देखील त्यांनी केली. शहरामध्ये अनेक रस्त्यांची परिस्थिती खराब आहे, ते प्राधान्यानं सुधारले जातील. अनेक ठिकाणी अजूनही पाणी आणि विजेचा प्रश्न कायम आहे, तो सोडवण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू. शहराच्या कारभारात आधुनिकता आणण्यासाठी डिजिटलायझेशनवरती भर दिला जाईल. या सर्व समस्या आम्ही 100% सोडवणार आहोत. जनतेनं फक्त आमच्यावरती एकदा विश्वास ठेवावा असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. महायुतीनं सुवर्णा खताळ यांच्या रूपानं संगमनेरच्या राजकारणात नवीन चेहरा दिलाय. आता नगराध्यक्ष पदाच्या या लढतीमध्ये संगमनेरकर कोणाच्या गळ्यात विजयाची माळ टाकतात याकडेच सर्वांचं लक्ष लागलंय.
नमस्कार, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज संगमनेर शहरामध्ये शिवसेना महायुतीकडनं अर्ज आज नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल करण्यात आला आहे आणि खताळ हे आज उमेदवार असणार आहे. ताई, आज आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे, तर आपण काय म्हणणार आहात? आज काय विजन आहे आपलं? आज आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे, संगमनेरकरांना काय आपण त्या निमित्ताने सांगणार आहात?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आपले एकनाथ शिंदे साहेब, तसंच अजितदादा पवार साहेब आणि आपले अमोल भाऊ जे आहेत, या सर्वांवर तुम्ही जे विधानसभेमध्ये एवढा विश्वासाने विजयी मिळवून दिला, त्याच पद्धतीने आपल्या ह्या संगमनेर शहराचा मोठ्या प्रमाणामध्ये अजून आपण विकास करू शकतो. या विकासासाठी तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून भरघोस मताने आम्हाला विजयी करा, हीच विनंती मी सर्वांना करू शकते.
आपलं काय विजन असणार आहे? आज उमेदवारी अर्ज भरतोय आपण, नेमकं संगमनेरकरांचं तुम्ही कसे प्रश्न सॉल्व्ह करणार आहात, काय असणार आहे?
यामध्ये आता संगमनेरचे जे विजन्स आहे त्यामध्ये जे डिजिटलायझेशन असेल किंवा रस्ते असतील, बऱ्याचशा रस्त्यांची खराब परिस्थिती आहे, त्या रस्त्यांचा असेल, विजेचा प्रश्न असेल, तो सर्व आणि पाण्याचा काही ठिकाणी प्रश्न अजूनही आहेच, तर तो आपण सर्व सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि 100% करणारच आहोत. हे आमच्यावर एकदा विश्वास ठेवा, 100% होऊन जाईल. धन्यवाद.
निश्चित ताई, आज आपण नवीन अर्ज त्या माध्यमातून भरणार आहे, काय म्हणणार आहात ताई? आज आपण नवीन उमेदवार दिलेला आहे नगराध्यक्ष पदासाठी, काय म्हणणार आहात? संगमनेरचे नागरिक खूप दिवसापासून प्रतीक्षेत होते, काय म्हणणार, काय विजन आहे?
संगमनेरकरांच्या मनातच त्यांनी जो ठेवलेला आहे, तर ते त्यांनी मतदान करून दाखवून द्यावं आणि योग्य ते निवडून आणून आपल्या विकासासाठी योग्य ते हे करावं.
निश्चितच आज संगमनेरकरांसाठी शिवसेना महायुतीच्या वतीने नवीन चेहरा दिलेला आहे आणि पाहूया ही बाजी कोण मारणार आहे. दुरंगी लढत ही संगमनेर शहरामध्ये पाहायला मिळणार आहे. शिवसेने च्या वतीने सुवर्णाताई खताळ व महायुती विकास आघाडीच्या वतीने सौ मैथिलीताई तांबे ही दुरंगी लढत हे संगमनेरला पाहायला मिळणार आहे. पाहूया कोण बाजी मारणार, या नगराध्यक्ष पदासाठी कोण बसणार आहे. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.